सगळ्यांना. तर माझी स्वीट गर्ल अनुष्का मित्रांनो झाडून काढते सकाळ सकाळ. आणि कसं चाललंय तिचं आपण तिच्या तोंडून ऐकू. कसं चाललंय पिल्या तुझं?
कसं नाही, शाळेत जायचं आता.
हो, शाळेत जायचं. ही 4 दिवस खूप आराम केला तिने. सगळी सहलीला गेलती, मस्तपैकी झोपली म्हणले, खेळली आणि एन्जॉय केला आहे ना. कसं वाटलं?
चल.
अभ्यास नव्हता, काय नव्हता, सगळी सहलीला गेल्यामुळं एकदम बिंदासमध्ये आहे ना, आहे ना. ठीक आहे, चला तर मग मस्तपैकी माझ्या अनुष्काकडं स्वीट गर्लकडं असतं झाडून काढायचं. आणि आपले सर्वांची बकुळा म्हणजे बकी, बकी म्हणजे अश्विनी आणि अश्विनी म्हणजे अशोक. काय करते <clears throat> तर मस्तपैकी गार लागते हो तिला, गार लागते. कसं चापून चुपून मस्तपैकी चाललंय कणिक मळायचं सकाळ सकाळ. <clears throat> कसं मला कामावर जायचं असतं. आता चहा वगैरे झाला, रासू दे म्हणजे पटापटा मस्तपैकी चपात्या करते आणि कणिक मळते. तर अशा तऱ्हेने ती कणिक मळते एका जागेवर बसून.
गप्पा की.
काय गप्पा की. तर असू द्या, चाललंय तिचं मस्त चाललंय एका कोपऱ्यात बसून. आणि आमचा शैतान तिसरा कुठे गेला काय माहिती. 2 शैतान तर धावलं, ए तिसरा शैतान बाहेर ती चुलीपाशी असेल कदाचित. अरे सरपावून संपत आणलेला का तो? अय
कालच एक पिशवी आणली.
कालच एक पिशवी आणली होय. अरे वा वा वा. तर चाललंय मस्तपैकी. आणि मित्रांनो आपली गाडी नीट झाली बरं का, रात्री मी नीट केली. हां, आणि एकाच किकत चालू होती. तर असं मस्तपैकी <clears throat> चाललंय. आपल्या ह्या गाडीचा घोटाळा झाला म्हणून ह्या गाडीची बॅटरी खाली हिला टाकली. घोटाळा म्हणजे गाडी लॉक झाली, ऑइलच माझ्या लक्षात नाही बघायचं, थोडं दुर्लक्ष झालं, गाडीचं वाटोळं झालं. 7-8 हजार रुपयाला दणका बसला कामाच्या गडबडीत, घराच्या गडबडीत. असू दे मरून द्या, होतं. बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है. तसं झालं माझ्या जीवनात. बाकीच्या गोष्टी करत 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 गाडीवर लक्ष देणंच झालं नाही मला. तर असू द्या म्हणलं एक सकाळ सकाळचा मस्तपैकी कुणाचं काय कुणाचं काय चाललंय मस्तपैकी व्हिडिओ काढावं.
तेलाचं
आणि चला तर मग मस्तपैकी अनुष्काने सगळं घर वगैरे सगळं मस्तपैकी झाडून वगैरे झाले, स्वच्छ केले तिने बाळाने. आणि मम्मीच्या हाताखाली बाळ करू लागतं बरं का सगळं, असं नाही की करत नाही काम, सगळं करतं काम माझं लेकरू.
होते ते.
अय स्वीट गर्ल मस्तपैकी. हां, अनुष्का काम करते हो, झाडून काढणं, फरशा पुसून काढणं, भांडी घासणं माझ्या शाने बाळाकडेच असतं ना.
काम करते अनुष्का. हा.
तरी आई म्हणते तिची ती पोरगी कामच करत नाही. असू द्या असू द्या म्हणते की.
अयो, कधी म्हणते अनुष्का?
तिला गेली नाही, पण तिला मी फिरायला नेणार आहे, है ना? नेईन ना पप्पा तुला फिरायला?
हो.
हा, कुठं नेणार आहे? गोव्याला आहे ना? हां, लवकरच तिला मी गोव्याला घेऊन जाणार आहे फिरायला. आणि छान छान व्हिडिओ आणि छान छान फोटो काढायचे बरं का, त्यांच्यापेक्षा भारी, बाकीच्यांपेक्षा. तर असून दे, तिला पप्पा बरंच फिरायला जायचं होतं. तर बाय सगळ्यांना, कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. छोटासा एक मस्तपैकी काढला. बाय.
मम्मीच्या चालल्या चपात्या करायच्या सकाळ सकाळ.
सकाळ नाही बाई, आता 8 8:30 वाजल्यात.
होय. हम्म.
चालल्यात चपात्या.
हम्म.
काय म्हणते?
डबल चपात्या लागतात काय नाही म्हणत.
हा, जायचं शाळेत.
होय.
होय काय?
हो की, जायचं की.
जा वाटतंय का नाही आज शाळेत मग?
जाऊ वाटतंय बाय, 2 दिवस करामलंच नाही, म्हणजे काय करायचं काय करायचं, लय बरं होतं.
करते चपात्या, भाजी करायची.
हम्म.
तेच तुमचं आवरून मग काम बघायचं.
हम्म. हम्म.
हं.
होय की.
पप्पा गेले लवकर.
हम्म. चाललंय चपात्या आमच्या.
हं.
ते जायचं थोड्या वेळाने सगळं आवरून शाळेत.
चालतंय.
हम्म. काय हानती काय मला तसं धरलंय.
नाही मारीत बया, तुला का मारू मी? मारते का तुला कधी?
नाही. नाही मारत.
<laughs>
<laughs>
ती दुसरं कुठे? चिऊ, या का इकडं का?
मेकअप चालू आहे, मेकअप चालू आहे तिचा, गप्पस.
काय करते मेकअप? ए चिमणे, चल ना, दाखव तुझा मुकडा एकदा. अय्यो.
केस हिनी बोली केली आंघोळ घालताना हिनी. हा, ब्रेसलेट दाखवतो ज्ञानूने आणलेलं गळतंय सून दिलं.
अनुष्काने आंघोळ घातली.
नाही करत.
एका जागा. हम्म.
Bye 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 bye.
काय नाही तर बघूयात आपण पुढं.
Bye bye सगळ्यांना.
चाललंय सगळ्यांचं.
बाय. बस झाला एवढाच व्हिडिओ आपला.
बर, बाय.
बाय सगळ्यांना.